काय लका, दोन चार दिवसाखाली कसला पाहुणा चेकाळून गेलता का, जेवण खावणं बसता आणलाय का, आणि हे का आता
काय झालं एका एकीच?
कुणास ठाऊक का एक एकीच का न ग म्हणला बिचारा. हो आता पोराला काय सांगून काय नाही रे परमेश्वर. लका आपण कशात कमी आहे का?
काय माहिती आता.
जमीन हाय, जुमला, एकुलता एक पोरगा आहे, चांगल्या कामात धंद्याला आहे, आणि हे पाहुणा कुशाल नगज म्हणून गेला की लके. परमेश्वरा बघ बाबा.
मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा.